सुमन माधव महिला महाविद्यालय झरी नांदेड येथे प्रवेश देणे सुरू आहे. B S C home science. पात्रता बारावी पास, कोणतीही शाखा. कालावधी तीन वर्ष. अभ्यासक्रमाविषयी माहिती. अन्न आणि पोषणशास्त्र विभाग, वस्त्रशास्त्र व परिधान विभाग, मानव विकास विभाग, विस्तार शिक्षण विभाग, कौटुंबिक साधन संपत्तीचे व्यवस्थापन विभाग. नोकरीची संधी: आहार तज्ज्ञ, कुटुंब नियोजन सल्लागार, अन्न तंत्रज्ञान, अन्न विश्लेषक, अन्नशास्त्रज्ञ, आरोग्य सेवा कर्मचारी, हॉस्पिटल अटेंडन्स, पोषण तज्ज्ञ, संशोधन सहाय्यक, कुक, शेफ, शिक्षक, व्याख्याता, महिला व बालकल्याण विभाग, सरकारी दवाखाने इत्यादी. प्रथम वर्ष उत्तीर्ण होताच महिलांना स्वावलंबी होण्यासाठी मोफत शिलाई मशीन देण्यात येईल. उपलब्ध सुविधा: सर्व जाती धर्मातील महिलांना शिष्यवृत्ती, एस सीच्या मुलींसाठी स्वाधार योजना, एस टीच्या मुलींसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वाधार योजना, नोंदणीकृत कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती, शाहू महाराज शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता. प्रवेशासाठी लागणारे कागदपत्र: बारावी गुणपत्रक, दहावी गुणपत्रक, T C, photo, Aadhaar card. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी संपर्क शहात्तर वीस पाचशे ऐंशी सहाशे चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद छप्पन्न पंच्याऐंशी सत्तावीस सत्याहत्तर, सत्तर वीस पासष्ट चाळीस सत्त्याण्णव.